महाराष्ट्रातील शेतकऱ्यानं जिंकला रक्तचंदनाचा खटला. रेल्वेला एका झाडासाठी 1 कोटी जमा करण्यास भाग पाडले. रक्तचंदनाच्या 100 वर्ष जुन्या झाडासाठी मध्य रेल्वेला 1 कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा करावे लागले. या संदर्भात हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर रेल्वेने हे पैसे भरले असून यापैकी संबंधित शेतकऱ्याला 50 लाख रुपये काढण्याची परवानगी हायकोर्टाने 9 एप्रिलला दिली आहे. पण रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्याचा हा खटला शेतकऱ्याने कसा जिंकला? नेमकं प्रकरण काय आहे? यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी इथले शेतकरी केशव शिंदे आणि त्यांच्या 5 मुलांनी हायकोर्टात रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी 7 ऑक्टोबर 2024ला याचिका दाखल केली. केशव शिंदे यांची पुसद तालुक्यातल्या खर्शी गावात 2.5 हेक्टर जमीन आहे. पण वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड अशी रेल्वे लाईन त्यांच्या शेतात जात असल्याने मध्य रेल्वेने त्यांची जमीन संपादित केली. त्यांना संपादित जमिनीचा मोबदला मिळाला. शिंदे यांनी शेतात उभं असलेले रक्तचंदनाचे झाड तसेच येणाचं झाड, खैरी यासारखे आड जातीचे 8-10 झाडं आणि भूमिगत पाईपलाईन याच्या मोबदल्याचीही मागणी भूसंपादन अधिकाऱ्याकडे केली. पण रक्तचंदनाच्या झाडाचं कधी मूल्यांकन करायला लागले असं त्यांचं म्हणणं होतं. मूल्यांकन करण्यासाठी वन विभागालाही पत्र देण्यात आले. केशव शिंदे यांचा मुलगा आणि याचिकाकर्ते पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या शेतजमिनीवर आंब्यासह इतर फळबागा होत्या. त्यांचा मोबदला मिळाला होता. विहिरीचाही 8 लाख रुपये मोबदला मिळाला, पण रक्तचंदनाच्या झाडासह पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला मिळाला नव्हता. त्यासाठी 2014पासून जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे, सिंचन विभाग सगळ्यांना पत्र व्यवहार केला, पण आम्हाला मोबदला मिळाला नाही. त्यामुळे मग आम्ही 8 वर्षानंतर हायकोर्टात धाव घेतली. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.